मंडळी, आज ना मी जवळजवळ आठ ते दहा माणसांसाठी tawa masala pulao केला. खरं तर मी व्हिडिओ बनवणार नव्हते, पण मोह आवरला नाही. खूप घाई होती, पण त्या घाईमध्येही भाचीला म्हटलं, हा घे मोबाईल पकड आणि शूटिंग चालू कर. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. मोठ्या टोपामध्ये मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं होतं. सगळे खडे मसाले आता या गरम पाण्यामध्ये मी घालत आहे. त्याचप्रमाणे दोन पळ्या तेलही घालत आहे. यामुळे काय होतं, तांदूळ अगदी सुटसुटीत शिजतो. दुसऱ्या बाजूला इथे मी लोखंडाच्या कढईमध्ये सगळ्या भाज्या तेलावर मस्त फ्राय करून घेत आहे. आठ ते दहा माणसांसाठी पुलाव बनवायचा आहे, म्हणून मी इथे सव्वा किलो बासमती राईस घेतलेला आहे. तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून बाजूला ठेवलेला आहे. इकडे बाहेर सोनल कांदे चिरत आहे, टोमॅटो चिरत आहे. सात ते आठ मोठे कांदे तिने चिरायला घेतलेले आहे. आणि इकडे या बाजूला मी सगळ्या भाज्या छान फ्राय करून घेत आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये भिजवलेला तांदूळ मी घालत आहे. ॲक्च्युली जेवणाला काय करायचं काय करायचं, जेवण बनवायचा कंटाळाही आला होता, कारण आम्ही बाहेरून थकून आलेलो होतो. त्यामुळे घरामध्ये जेवढ्या भाज्या आहेत त्याचा पुलाव बनवायचं ठरवलं. टोपावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि आता भाताला एक उकळी काढून घेणार आहे. या स्टेजला मी गॅस मोठा ठेवलेला आहे. बाजूला फरसबी शिजत आहे. फरसबीला फ्राय करताना शिजताना थोडासा वेळ लागतो, म्हणून मी मंद आचेवर ही फरसबी जरा जास्त वेळ शिजून घेणार आहे. इकडे सोनलचे कांदा आणि टोमॅटो कापून झालेले आहे. सगळ्या भाज्या माझ्या छान परतून झालेल्या आहेत. आता मी तेल घालून हा कांदा परतून घेणार आहे. यामध्ये मी दोन स्प्लिट करून हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहेत. इकडे मी झाकण काढलेलं आहे आणि आता हा भात शिजलेला आहे. सो मी आता हा पाणी निथळून मी एका परातीमध्ये काढून घेते. एक गोष्ट लक्षात ठेवायची, बासमती राईस हा नव्वद टक्के शिजला, अगदी दहा टक्के राहिला ना, म्हणजे म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की थोडासा शिजायचा बाकी आहे, तरीही तो काढून घ्यायचा, पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं, कारण तो गरम असताना त्याची कुकिंग प्रोसेस ही चालूच राहते.
भातातलं संपूर्ण पाणी निथळून द्यायचं आणि त्यानंतरच त्या परातीमध्ये मी काढत आहे. इकडे कांदाही गुलाबी रंगावर छान परतला गेलेला आहे. आता मी या स्टेजला गॅस बंद करत आहे. भात शिजून रेडी आहे, भाज्याही परतून झालेल्या आहेत. आता हा शिजवलेला भात मी हॉलमध्ये फॅन खाली थोडासा ठेवणार आहे, म्हणजे तो गार होईल आणि कलथ्याच्या साहाय्याने असा थोडासा मोकळा करून घेत आहे, म्हणजे दाणा दाणा पूर्ण सुटा होईल. या भातातील हा खडा मसाला मी आता काढून टाकणार आहे, कारण याचं काम झालेलं आहे. उकळलेल्या पाण्यामध्ये याने आपले फ्लेवर्स सोडलेले आहेत, खाताना ते दाताखाली येणार, म्हणून मी आता हे काढून फेकून देत आहे. भात पूर्णपणे सुटा झालेला आहे आणि थंडही झालेला आहे. आता आपण या भातामध्ये आणि त्याचप्रमाणे भाज्यांमध्ये काही मसाले कालवून घेणार आहेत. खरं पाहता भाज्या थोड्याशा कमीच पडलेल्या आहेत, घरामध्ये जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्याच आम्ही वापरलेल्या आहे. यामध्ये तुम्ही सोयाबीन टाकू शकता, त्याचप्रमाणे तोंडलीही टाकू शकता, कोबी टाकू शकता, गाजर, मटार अशा बऱ्याच भाज्या तुम्ही घालू शकता. या भाज्यांवर सर्वप्रथम मी बिर्याणी मसाला स्प्रेड करून घेत आहे. त्यानंतर घालूयात थोडंसं मीठ, हळद पावडर थोडीशी स्प्रेड करून घेऊयात आणि लाल मिरची पावडर पण स्प्रेड करून घेऊयात आणि हे सगळे मसाले या भाज्यांमध्ये छान मिक्स करून घेऊयात. एक लक्षात घ्या, जेव्हा मी या भाज्या तव्यामध्ये कढईमध्ये फ्राय केल्या तेव्हा त्या पूर्णपणे शिजतील याचीही काळजी घेतलेली आहे. आता आपण या शिजलेल्या भातामध्ये मसाले घालून घेणार आहोत. मी मगाशी भात शिजवताना मीठ टाकायचं पूर्णपणे विसरून गेलेले, म्हणून मी आता येथे मीठ घालत आहे. आता मसाल्यांमध्ये आपण घालूयात हळद पावडर. हा पुलाव बनवताना पावभाजी मसाला आवर्जून घाला, खूप सुंदर टेस्ट येते.
आता घालूयात मोस्ट इसेन्शियल बिर्याणी मसाला. याचप्रमाणे लाल तिखटही घालायचं आणि घरातला जो तुमचा घरगुती मसाला असेल तोही घाला, तो ऑप्शनल आहे. आपण हे कोरडे मसाले या भातामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे मसाले या भातामध्ये संपूर्णपणे छान मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने केल्यावर काय होतं, प्रत्येक भाताच्या दाण्या दाण्याला हे मसाले छान चिकटले जातात. यानंतर जेव्हा मी फोडणी देणार आहे तेव्हाही हेच मसाले घालणार आहे. जेव्हा तुम्ही छोट्या क्वांटिटीमध्ये हा पुलाव बनवता तेव्हा तुम्ही ही प्रोसेस, ही जी स्टेप आहे ही तुम्ही टाळू शकता. डायरेक्टली जेव्हा फोडणी देतात तेव्हा तुम्ही डायरेक्ट मसाले टाकले तरीही चालेल, पण आता ही भाताची क्वांटिटी जास्त आहे, हा भात जास्त प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे मी छोट्या छोट्या कढईमध्ये किती वेळा करू म्हणून मी एकदम टोपामध्ये दोन वेळा करून घेणार आहे. आणि जेव्हा आपण जास्त क्वांटिटीमध्ये भात करतो तेव्हा तो मिक्स करण्यासाठी आपल्याला अवघड जातो, म्हणून मी इथे मसाले अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेले आहेत. आता भातामध्ये मसाले छान मिक्स करून झालेले आहेत. आपण सगळ्या भाज्या आता यामध्ये ॲड करणार आहोत आणि पुन्हा हे सगळे जिन्नस एकत्र करून घेणार आहोत. मी दोन्ही हातामध्ये दोन कलते घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने हे सगळे जिन्नस एकत्र करून घेत आहे. अशामुळे काय होतं, हा जो बासमती शिजलेला भात आहे याचे दाण्याचे तुकडे पडत नाही, भाताचा तुकडा तुकडा पडत नाही, तुकडा तुकडा होत नाही, हे दाणे असेच अख्खेच्या अख्खे राहतात, म्हणून हलक्या हाताने आपण मिक्स करणार आहोत. चला आता आपण फोडणी मारून घेऊयात. इथे मी फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये तूपही घालणार आहे. तुम्ही बटरचा वापर करू शकता. तुपामुळे किंवा बटरमुळे या पुलावला अगदी सुंदर फ्लेवर येतो. तेल तापलं, तूप तापलं की आपण यामध्ये घालूया मूठभर जिरं. मी इथे हा पुलाव दोन बॅचेसमध्ये फ्राय करून घेणार आहे. सव्वा किलोचा भात आहे प्रॉपर. आता यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता छान तडतडला की आपण त्यामध्ये पुन्हा मसाले घालूयात. इथे मी बिर्याणी मसाला घातलेला आहे, लाल तिखट घालणार आहे आणि त्याचप्रमाणे पावभाजी मसाला आणि धना पावडर घालणार आहे.
हे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण इथे मूठभर कोथिंबीर घालणार आहे. ही मूठभर कोथिंबीर या तेलामध्ये छान परतून घ्यायची आणि अर्धा भात आपण यामध्ये घालणार आहोत. मी भात चाखून पाहिला होता, थोडासा अळणी लागला म्हणून मी पुन्हा थोडं मीठ घातलेलं आहे. आणि आता अशा पद्धतीने मी छान खालीवर करून घेत आहे. जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये मी भात बनवते तेव्हा माझी अशी सवय आहे, मी असा स्टोववर खाली करते. या पद्धतीने खूप छान भात मिक्स होतो. आता कलथ्याच्या सहाय्यानेही छान थोडासा हलवून घेऊया आणि त्यानंतर घालूयात मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हा झालेला भात मी दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेत आहे, कारण पुन्हा उरलेल्या भाताची मला फोडणी करून घ्यायची आहे. मी दुसरीही बॅच अशाच पद्धतीने करून घेतली आणि आता मी भात वाढायला घेतला आहे. बघा किती सुंदर अप्रतिम दिसतोय. या भाताबरोबर मस्त तळलेला पापड आणि लोणचं, वाह जन्नत.
दे तिला, दे ना तिला.
माफ कीजिएगा, भूल गया था वहाँ सिर्फ शरीफ और आजाद पढ़ते हैं।